राम राम मंडळी, उद्या कोरेगावच्या मैदानामध्ये उडणार धमाल, कारण प्रत्येक बैलगाडा मालकाचं स्वप्न असतं हिंद केसरी गुलाल. लेका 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 लेका. मित्रांनो, उद्या रंगणार आहे भव्य दिव्य असा जंगी बैलगाडा शर्यतीचा सोहळा, ज्या सोहळ्यामध्ये हिंद केसरी मान असणार आहे, सन्मान असणार आहे आणि तोच मान सन्मान घेण्यासाठी प्रत्येक बैलगाडा मालक आटी आणि तटीनं चुरशीनं लढत देणार आहे मित्रांनो, आणि तेही एकदम टॉप पायऱ्यामध्ये. मित्रांनो, प्रत्येकाला आतापर्यंत पैरे कळालेलेच आहेत, यात काही वेगळं नाही, पण बरेचसे पैरे चेंजसुद्धा झाले आहेत असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. म्हणजे bakasur असेल, गोट sarja असेल, असे अनेक पैरे चेंज झालेले आहेत. त्याच्यामुळे हा व्हिडिओचा अट्टहास आणि हे जवळपास फायनलच व्हिडिओ असणार आहे. यानंतर व्हिडिओ डायरेक्ट उद्या मैदानात गेल्यानंतर जे काही धप्पे आपल्या सगळ्यांच्या समोर येतील ते स्वीकारणं आपल्याला गरजेचं असणार आहे, कारण पैरे अजूनपर्यंत हे तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात असंच चाललेलं आहे. पण जवळपास जे निश्चित पैरे झाले त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करूया वेळ न घालवता गोटचा sarja. मित्रांनो, गोटचा sarja उद्याच्या मैदानासाठी 101% सज्ज झाला आणि तो पण टॉप पायऱ्यामध्ये, तो म्हणजे कारुंडेकरांचा चिक्या. लेका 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 लेका. म्हणजे गोटचा sarja आणि चिक्या दोन समकाठीचे बैल, तरणी तांडी बाट बैल उद्याच्या मैदानासाठी सज्ज झाले. ती म्हणजे उद्याच्या मैदानामध्ये धुळा उडणार, यात काय वाद नाही मित्रांनो. दोन्ही ताकदीची खोंड आहे, ती नक्कीच मैदान गाजवतील गोटचा sarja आणि चिक्या. त्यानंतर मित्रांनो, बिंजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur, ज्याला आपण असं म्हणतो, तो आहे शाकीरभाई पठाण यांच्या राजासोबत. म्हणजे सम्राट आणि राजाची जी जोडी होती त्यातलाच हा राजा mathur संगती उद्या पळणार आणि नक्कीच चांगल्या तावात असणार आणि नक्कीच बिंजोडचा बेताज बादशाह mathur आणि मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह राजा उद्या mathur आणि राजा मैदान गाजवतील, यात काय वाद नाही मित्रांनो. त्यानंतर शिरसोडीकरांची रायफल ज्या मैदानात जाती त्या मैदानात धडाडती अशी शिरसोडीकरांची रायफल उद्या आपल्याला दिसणार आहे पांगरीकरांच्या रुद्रासोबत. छत्रपती संभाजीनगर आणि पांगरीकरांचा रुद्रा जबराट फॉर्ममध्ये आहे. मागच्या 7 मैदानामध्ये सलग गुलालात आहे असा रुद्रा उद्या आपल्याला दिसणार आहे शिरसोडीकरांच्या रायफलसोबत. त्यानंतर मित्रांनो, सम्राट म्हणजे राजाबरोबर जो सम्राट पळायचा तो आपल्याला दिसणार आहे शेवाळाबांच्या पाखऱ्यासोबत. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आपल्याला दिसणार आहे उद्या कोरेगावचा लक्षा 40-40 त्याच्यासोबत. म्हणजे तो एक टॉप पायर आहे लखन आणि मग खऱ्या अर्थानं लखन आणि महाराज खूप चर्चा होती, पण आता नक्कीच लखन आणि लक्षा एकाच राशीचे दोन बैल आपल्याला उद्या पळताना दिसू शकतात अशी चर्चा वाढायला लागली मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, बगीरा, गेम चेंजर बगीरा आपल्याला लकी शर्ट सोबत दिसणार आहे, ती एक टॉप पायर आहे. त्यानंतर मित्रांनो, ओगलेवाडीकरांचा तेजा आणि पिस्टन 22-11 तो पण एक टॉप पायरा झालेला आहे, तीही नक्कीच पायरा उद्या मैदानात धुमाकूळ घालण्यासाठी सज्ज असणार आहे मित्रांनो. त्यानंतर पंचमिंद केसरी sarja आपल्याला दिसणार आहे थैमान ग्रुप यांच्या बावऱ्यासोबत, म्हणजे नक्कीच तोही पायरा टॉप असणार आहे साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि sarja, तीही नक्कीच मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आता सगळ्यांना मित्रांनो, सगळ्यांना आतुरता लागली असते ती म्हणजे बकासूरच्या पायऱ्याची, तर काय धप्पा असणार आहे खऱ्या अर्थानं. काही लोक बरेच दिवसापासून चर्चा होती गोटचा सर्जाची, पण हे सगळे पैरे बदलत बदलत आता नवीनच नाव समोर आलं, एक नवीन चेहरा नाव समोर आले, तेच तुमच्यासमोर सादर करतोय. काही लोकांनी आज असे सुद्धा व्हिडिओ टाकलेत की उद्या आपल्याला bakasur सोबत मुरुमचा सुंदर दिसू शकतो, पण ह्यालाही मी 50%च चान्स देतो आणि एक 50% अजून एक नाव आलं आहे ते म्हणजे VIP Rana.
VIP Rana. हो मित्रांनो, आजच्या घडीला टॉपनं पळतो असा VIP Rana सुद्धा आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये bakasur सोबत दिसू शकतो. म्हणजे अजून पण धप्प्यातच कार्यक्रम आहे. bakasur VIP Rana की मुरुमचा सुंदर ते उद्याच्या मैदानात गेल्यावरच कळेल. पण आतापर्यंत हे कळालेले पैरे कसे आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. आणि उद्याच्या कोरेगाव मैदानासाठी हे जवळपास पैरे निश्चित झाले आहेत. भेटूया उद्या कोरेगावच्या मैदानात आमने सामनेच. तोपर्यंत राम राम.